नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील भौरे या लहानशा आदिवासी वस्तीतील शेतकरी योहान अरविंद गावित यांनी आपल्या कर्तृत्वाच्या बळावर संपूर्ण देशाला प्रेरणा दिली आहे. पारंपरिक शेतीला आधुनिकतेची जोड देत त्यांनी पिंजऱ्यातील मत्स्य व्यवसायातून असामान्य यश प्राप्त केले आहे. त्यांच्या या कर्तृत्वाची दखल घेत भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते प्रजासत्ताक दिनी सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी त्यांना राजधानी दिल्ली येथे सन्मानित करण्यात येणार आहे. योहान गावित यांनी नवापूर तालुक्यातील भौरे या संपूर्ण आदिवासी वस्ती असलेल्या गावात आठ वर्षांपूर्वी आपल्या पारंपरिक शेतीसोबत मत्स्यपालन व्यवसाय सुरू केला. मत्स्य व्यवसायाला चालना देण्यासाठी त्यांनी प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेअंतर्गत शासनाकडून साठ टक्के अनुदान मिळवले. या योजनेतून त्यांना अठरा पिंजरे उभारण्यासाठी सुमारे बत्तीस पॉईंट चाळीस लाख रुपयांचं अनुदान मंजूर झालं. योहान गावित यांनी या आर्थिक सहाय्याचा योग्य तो उपयोग करीत आपल्या गावातील तलावात अत्याधुनिक पद्धतीने मत्स्यपालन सुरू केले आणि आज या मत्स्य व्यवसायातून लाखोंचं उत्पन्न घेत आहेत. रोहन गावित यांच्या यशस्वी कामगिरीची दखल थेट राष्ट्रपती यांनी घेतली असून येत्या सव्वीस जानेवारी रोजी दिल्ली येथे योहान गावित यांचा सन्मान केला जाणार आहे.
मी आधीपासून पारंपरिक शेती करत होतो आणि त्याच्यानंतर माझ्या गावात मला तलाव दिसला आणि त्या तलावामध्ये मत्स्य शेती करायचं मला सुचलं आणि त्यानुसार शासनाने मला अनुदान दिलं आणि ते अनुदान घेऊन मी इकडे मत्स्यशेती ही सुरू केली आणि मत्स्यशेतीतून मला बराच प्रॉफिट आला आणि त्याच्यानुसार मी इकडे आपले शेतकरी बांधव आहे त्यांना खाद्य, मच्छी बीज हे सगळा पुरवठा करतो आणि त्याच्यातून मला बरंच काही नफा भेटतो आहे. त्याच्यानुसार माझी मच्छी शेती हे डेव्हलप होऊन राहिली. त्याच्यानुसार मुंबईकडून फिशरी डिपार्टमेंटचे लोक आले, त्यांनी पाहणी केली आणि त्यांनी पाहणी केली न राष्ट्रीय महोदय राष्ट्रपती मॅडमांना आमंत्रितसाठी त्यांनी प्रस्ताव दिला आणि त्याच्यानुसार राष्ट्रपती महोदयांनी मला आमंत्रण पाठवलं आणि त्याच्यानुसार आज माझी निवड झाली आणि मला आमंत्रित केलं.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.